भिवंडीतील वराळदेवी तलावावर हिरवा तवंग, दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त. भिवंडी शहरातील एकमेव अस्तित्वात असलेला व ज्या तलावाच्या माध्यमातून भिवंडी शहरातील लाखो नागरिकांची तहान भागवण्याचं काम केलं जातं, त्या वराळ तलावाच्या पाण्यामध्ये हिरवा तरंग पसरून दुर्गंधी पसरली आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झालेत. वराळदेवी मंदिराशेजारी असलेला हा कामतघर गावातील तलाव ग्रामस्थांसाठी श्रद्धेचा असून या तलावातून जुन्या महापालिका क्षेत्रात दररोज 5 MLD पाणीपुरवठा पिण्यासाठी केला जातोय. परंतु मागील 3-4 वर्षांपासून या तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर गणेश विसर्जन तसेच दुर्गादेवी विसर्जनामुळे हिरवा तवंग व त्यामुळे दुर्गंधी पसरतीये, ज्यामुळे या ठिकाणाहून जाणाऱ्या नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना सुद्धा या दुर्गंधीचा त्रास होतोय. भिवंडी शहराला भूषण ठरणार वराळ तलाव असून या तलावाकडे पालिका प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष होत असल्यानं या तलावाची दुर्दशा झाली आहे. या तलावात फेनेपाडा, फेणेगाव, शिवाजीनगर, मानसरोवर येथील ड्रेनेजची घाण पाणी थेट तलाव पात्रात सोडलं जात आहे, ज्यामुळे या दुर्गंधीत अजूनच वाढ होतीये. विशेष म्हणजे हे पाणी शहरातील काही नागरिकांना पिण्यासाठी वापरलं जात असताना या पाण्याच्या शुद्धीकरणासाठी पालिका प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही. याबद्दल स्थानिक कामतघर ग्रामस्थांमध्ये प्रचंड चीड असून वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यानं येत्या 15 दिवसात येथील संपूर्ण हिरवा तवंग काढून पाणी शुद्धीकरणासाठी योजना राबवल्यास हा तलाव पुन्हा कामतघर ग्रामस्थ ताब्यात घेतील, असा इशारा स्थानिक माजी नगरसेवक, माजी उपमहापौर मनोज काटेकर यांनी केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
वराळदेवी तलाव जो आहे आमचा, आमच्या प्रसिद्ध वराळदेवी मातेच्या कृपेने आपल्याला लाभलेला तलाव आहे. आमच्या कामतघर गावातील गावकरी लोकांच्या या ठिकाणी जागा जमिनी घेऊन हा तलाव बनलेला आहे. आज महापालिकेचा याच्याकडे 3 ते 4 वर्षापासून पूर्ण दुर्लक्ष होत आहे. एवढी गंभीर परिस्थिती या ठिकाणी तलावाची झालेली आहे. या परिसरात अर्धा किलोमीटरवर राहणाऱ्या लोकांना या तलावाच्या दुर्गंधीचा सामना करावा लागतो आणि या तलावाचं विशेषतः भिवंडी शहरवासी आमचे पाणी पित आहेत. 5 MLD पाणी आम्ही भिवंडी शहरातील नागरिकांना देतोय. या मच्छीतून उत्पादन केलं जातं महापालिकेला, परंतु या तलावाकडे पूर्ण दुर्लक्ष होते.
आणि दुर्लक्ष होत असताना याच्यामध्ये नक्की ड्रेनेजचे पाणी सुद्धा मुरत आहे, बऱ्याच पद्धतीने याच्यामध्ये प्रदूषण होत आहे.
या ठिकाणी फेनापाडा, मानसरोवर, शिवाजीनगर या परिसरातून ड्रेनेज लाईनचं पाणी, सगळं शौचाचं पाणी या ठिकाणी सोडलं जात आहे. म्हणजे अगदी शौच या ठिकाणी पाण्यामध्ये तरंगताना दिसत आहे. अनेक फोटो काढून मी कमिशनरना गेल्या 27/1/2025ला निवेदन दिलेलं आहे. या तलावाचं 15 दिवसामध्ये आपण काहीतरी शुद्धीकरणाचं काम हाती घ्यावं किंवा स्वच्छतेचं काम हाती घ्यावं असं निवेदन दिलेलं आहे. नाहीतर आम्ही कामतघरचे सर्व नागरिक आज तलावाचा ताबा घेणार आहोत.